नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला आपण पाहू शकता की अर्धापूर पोलीस स्टेशन मार्फत अर्धापूर शहरातील उद्याच्याला होणारा जो गणेश विसर्जन सोहळा आहे त्या सोहळ्यानिमित्त पूर्ण जो रूट आहे त्या रूटची पाहणी करते वेळेस पोलीस निरीक्षक कदम सर व सर्व कर्मचारी आपण पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धत जी आहे हाईट आहे ती हाईट आपण पाहू शकता की अर्धापूर शहरामधून एवढ्या उंचीचे जे गणेश मंडळ आहे त्या अ, सर्व अभ्यास करून ही हाईट चेक करत आहेत. ज्या ठिकाणी इलेक्ट्रिक लाईट असेल किंवा काही अडीअडचणी असतील त्या संदर्भामध्ये ह्या ठिकाणी सर्व पाहणी करण्यात येत आहे. सोबत राठोड सर, कोकाटे सर, सर्व टीमसहित कदम सर ह्या ठिकाणी सर्व शहरामध्ये अ, फेरफटका मारत आहेत, पाहणी करत आहेत. पूर्ण रूटची तपासणी करत आहेत. कुठं वायर वगैरे खाली असतील, इलेक्ट्रिक वायर असतील किंवा अन्य काय बांधकाम असेल किंवा अन्य काही हे अडीअडचणी असतील त्या दूर व्हाव्यात यासाठी सर्व पोलीस कर्मचारी बांधव या ठिकाणी शहरामधून तपासणी करत आहेत. स्वतः पोलीस निरीक्षक कदम सर प्रतिनिधित्व करत आहेत. ज्या मुख्य रस्त्यावरून मिरवणूक जाणार आहे त्या मुख्य रस्त्याची पूर्ण परिपूर्ण पाहणी करत आहेत. सध्याच्याला आम्ही अर्धापूर शहरातला जो मुख्य रस्ता आहे गणेश विसर्जनाचा, त्या विसर्जनाच्या प्रत्येक वळ वळणावरती ज्या काही अडीअडचणी असतील ते पाहणी करते वेळेस कर्मचारी बांधव.
आणि इंगलवर मूर्ती आहे, त्याच्यावर असते हे होतं, इंगल तेव्हा खालती.
अर्धापूर शहरातील मुख्य जामा मस्जिद या ठिकाणी सुद्धा पाहणी करते वेळेस बऱ्याच ठिकाणी तार, वायर जे काय आहेत ते भरपूर ठिकाणी खाली आहेत, ह्याची पाहणी करतायत. आपल्यासोबत अर्धापूर ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री चंद्रशेखर कदम सर व सर्व पोलीस कर्मचारी आणि महावितरणचे कर्मचारी पण आहेत.
मागे.
आपण जाणून घेऊया की जो आज त्यांनी जे चेक चेकिंग केलेली आहे अर्धापूर शहरामध्ये, त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडून माहिती घेऊया. सर, जे आज आपण जी तपासणी के- करण्यात आलेली आहे शहरामध्ये, त्याच्या संदर्भामध्ये आपण काय माहिती देऊ शकता?
उद्या गणपती उत्सवाचा शेवटचा दिवस आहे. अ, मोठ्या प्रमाणात सार्वजनिक अ, गणपतीचे विसर्जन आपल्या शहरामध्ये होणार आहे आणि हा जो रूट आम्ही पाहिला तो विसर्जन रूट होता. त्या रूटवर आडवे येणारे वायर वगैरे नसावेत, तर त्याची खात्री करण्यासाठी आम्ही हा आज एक लाईव्ह डेमो घेतलेला आहे. नागरिकांनी शांततेत उत्सव साजरा करावा. माझ्यासोबत एम एस सी बीचे कर्मचारी, गणेश मंडळाचे अध्यक्ष, माझे सहकारी कर्मचारी, अधिकारी आहे.
आता जी तपासणी करण्यात आलेली आहे त्या सप- तपासणीच्या संदर्भामध्ये आपण काय माहिती देऊ शकता?
उद्या अ, अनंत चतुर्थीचं मिरवणूक जे आहे, त्या मिरवणुकीमध्ये जे काही आमचे लाईनचे सर्व्हिस वायर वगैरे अडथळा येईल ते आम्हीच अ, आधीच काढून घेऊन अ, बाजूला करतो आम्ही आणि जेणेकरून कुठलाही अ, अडथळा होऊ नये अशाबद्दल आम्ही दक्षता घेतो.
पण हे जे आतापर्यंत जी अ, प- तपासणी करण्यात आलेली आहे ती आजच्या आज किंवा उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत पूर्णतः होईल का?
होते होते सर, उद्या सकाळपासून, कारण काय आजपासून तर तर लोकांना तकलीफ होईल, म्हणून उद्या सकाळपासून दहा दहा वाजेपर्यंत आम्ही करून घेतो.
तर धन्यवाद. आपण जाणून घेतलं या ठिकाणी.
Thank you.
या ठिकाणी अ, आपल्यासोबत गणेश मंडळाचे अध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की जी तपासणी करण्यात आलेली आहे ती कशा पद्धतीनं करण्यात आली आणि तुम्ही समाधानी आहात का या संदर्भात?
श्रीच्या विसर्जन उद्या विसर्जन आहे. विसर्जनाचा जो मुख्य मार्ग आहे त्या मुख्य मार्गावर पोलीस प्रशासन व अ, महावितरणचे अधिकारी आम्ही आणि अध्यक्ष म्हणून आणि पूर्ण गणेश मंडळाचे पदाधिकारी आम्ही मुख्य मार्गाची पाहणी केली असता जिथे जिथे अडथळे निर्माण होतील ते अडथळे आम्ही पोलीस प्रशासन व महावितरणच्या अधिकाऱ्यांना सांगितले आणि त्यांनी बी जे अडथळे आहेत ते प- पूर्ण अडथळे हे केलेले आहेत, अ, निर्माण केलेले आहे अडथळ्याचं आणि उद्या मिरवणुकीमध्ये कसल्याही प्रकारे त्रास होणार नाही असं त्यांनी केलेलं आहे. आणि मी सर्व गणेश मंडळांना विनंती करतो की उद्याचा उद्याची मिरवणूक ही शांततेत पार पडावी. पोलीस प्रशासन आणि आपण सगळ्या जनतेच्या वतीनं आपण पोलीस प्रशासनाला व महावितरणला सहकार्य करावं एवढी विनंती करतो सर्व जनतेला. जय श्रीराम.
आपण पाहून घेतलं, या ठिकाणी अर्धापूर पोलीस कर्मचारी तसेच एम एस सी बी कर्मचारी व गणेश मंडळाचे अध्यक्ष, का- क- कार्यकर्ते या सर्वांच्या समक्ष हे पाहणी करण्यात आलेली आहे. सर्वांना उद्याच्या अनंत चतुर्थीच्या Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि थांबतो. आनंद शिनगारे, Bhagyashesh warta, Nanded, Ardhapur.